नमस्कार. आजकाल मुलांना चांगलं शिक्षण, सगळ्या सुखसोयी आहेत, तरी मुलांचे करिअर व भविष्याविषयी आईवडील मात्र चिंतेत आहेत. पण असेही अनपेक्षित काही ठिकाणी घडतं की मुलेच आईवडिलांची स्वप्ने घेऊन संघर्ष करतात. आईवडिलांच्या आयुष्यात नकळतपणे आनंदवन फुलून जाते. आज आपण अशाच एका हरहुन्नरी मुलाचा यशस्वी जीवन प्रवास पाहणार आहोत, ज्याने नकळतपणे आईवडिलांच्या स्वप्नाला वास्तव्यात आणलं, तेही स्वतःच्या कर्तृत्वाने. जेमतेम शिक्षण घेतलेला मुलगा करोडोचा व्यवसाय उभारून पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात आपल्या व्यवसायाची उत्तुंग भरारी घेत आकाशाला गवसणी घालण्याचे स्वप्न स्वतःच्या हिमतीने पूर्ण करतो. ना उच्च शिक्षण, ना स्थायिक प्रॉपर्टी, ना आर्थिक पाठबळ, ना कोणतं मूल्य मार्गदर्शन, हे कसं शक्य आहे? पण हे शक्य केलंय बारामतीच्या एका तरुणाने. युवा उद्योजक म्हणून त्याची एक ओळख समाजात निर्माण करून तरुण उद्योजक होण्याचं स्वप्न सत्यात उतरवलं. त्याचं नाव आहे अतुल महादेव बनकर. बारामतीसारख्या शहरात वेदांत ग्राफिक म्हणून नावाजलेला फ्लेक्स व्यवसाय सुरू करत आपल्या यशस्वी जीवन प्रवासाची सुरुवात केली. जाहिरात क्षेत्रात अतुलने आपला ठसा उमटवला. त्याच्या साथीला त्याचा धाकटा भाऊ अविनाशला देखील त्याने मार्गदर्शन करून व्यवसायात प्रवीण केले. भावाच्या मार्गदर्शनाने अविनाशने व्यवसायाची धुरा त्याला साथ देऊन सांभाळली. दोन्ही भावांनी काही वर्षातच व्यवसायाला प्रगतीच्या शिखरावर नेऊन पोचवलं. ते यश कोणालाही तोंडात बोट घालायला लावेन असंच होतं. प्रत्येक यशामागे त्यांचा एखादा भूतकाळ असू शकतो, तो त्या यशाच्या शिखरावर नेण्यास कारणीभूत ठरतो. अतुलच्या वडिलांचा सायकलच्या पंक्चर काढण्याचा व्यवसाय होता. छोटंसं दुकान, ते भाडेतत्वावर. ते आपला व्यवसाय अतिशय प्रामाणिकपणे करत असत. आपल्या संसाराचा गाडा चालवत असे. त्यांना साथ देणारी त्यांची पत्नी आणि दोन मुले, एक मुलगी असा परिवार सांभाळण्यासाठी अतुलचे वडील महादेव बनकर यांना अक्षरशः तारेवरची कसरत करायला लागत असे. अशातच ज्या जागेत दुकान होतं त्या मालकाने जागा खाली करायला लावली, कारण तेथे त्याला बिल्डिंग उभारायची होती. कुटुंब ज्याच्यावर चालू होतं त्या व्यवसायावरचं संकट आलं आणि आभाळ कोसळल्यासारखं झालं. तेथे धंद्याचा जम बसला होता. अशातच नवीन जागा शोधणं व दुकान टाकणं हे शक्य नव्हतं. अशा वेळी सगळेच हतबल होणं साहजिक होतं, कारण कुटुंबाचे उदरनिर्वाहाचे ते एकमेव साधन होते. अशा परिस्थितीत खंबीर उभं राहणं हे एक आव्हान असतं असं म्हणतात.
जे काही घडतं ते चांगलं होण्यासाठी, तसंच काहीसं या परिवारासोबत घडलं. कुठेही न खचता उभं राहणं महत्त्वाचं होतं. तेथून दुकान बंद करून दुसऱ्या जागा मिळाली. पुन्हा एकदा नव्याने दुकान उभं राहिलं. याच परिस्थितीत मुलाचं शिक्षण संगोपन करण्यासाठी जीवाचा आटापिटा सुरू झाला. अशा वेळी मुलं ही भविष्याचा आधार वाटू लागतात. तसा मोठा मुलगा हाच एक आशेचा किरण असतो. कसंबसं मुलं शिकत होती. त्या ज्या टप्प्यावर मुलं शिकून करिअर निवडतात नेमकं तिथंच येऊन आणखी एक अपयश त्यांच्या वाट्याला आलं. मोठा मुलगा अतुल शैक्षणिक वर्षाच्या महत्त्वाच्या टप्प्यावर फेल झाला. तिथं कुटुंबाच्या आशा मावळल्या. पण शिक्षणात अपयश आलं तेव्हा त्यानेच समजूतदारपणा दाखवत आपल्या करिअरचा मार्ग निवडला, तोही छोटी नोकरी स्वीकारून. कारण शिक्षणात अपयश आल्याने त्यात वेळ घालवणं त्याला पटलं नाही. एवढ्या लहान वयात हा समजूतदारपणा आकाशाला गवसणी घालणारा ठरू शकतो हे त्याला स्वप्नातही त्यावेळी वाटलं नसेल. तसं त्याने 1999मध्ये दीपक आर्ट्स नावाच्या फ्लेक्स प्रिंटिंगच्या दुकानात काम करण्यास सुरुवात केली. काहीतरी वेगळी जिद्द त्याने मनात ठेवली असेल कदाचित. त्या काळात नुकतंच फ्लेक्स प्रिंटिंगचा व्यवसाय डोकं वर काढत होता. त्यावेळी दुकानाच्या पाट्या पेंटिंग करून लावल्या जात असे. तसं सुरुवातीला अतुलने पेंटरचं म्हणजे पाट्या रंगवायचं काम चालू केलं. कष्टाची लाज नसावी हे तत्व त्याने मनाशी बाळगून आईवडिलांच्या परिस्थितीचं भान ठेवून कष्ट करण्याची तयारी ठेवली. कोणतीच संकोच न बाळगता हीच त्याची त्याला प्रेरणा ठरली. यातूनच त्याने माणसाच्या सहवासात राहून माणुसकी जपून प्रामाणिकपणाने ओळखी वाढवल्या. नंतर त्या व्यवसायात प्रगती होऊ लागली. हाताच्या पेंटिंगने रंगवलेल्या पाट्या दिसेनाशा झाल्या. त्याने त्याच्या या कामाला दुसरा पर्याय दिलाच नाही. त्याच कामातील बारकावे त्याने जाणून घेऊन लोकांच्या सानिध्यात राहून व्यवसायाला जी कला लागते ती आत्मसात केली. तसा 1999 ते 2013चा काळ त्याने या व्यवसायातील अनुभव घेण्यास दिला. वडिलांनाही हातभार लावला. 2014 साल उजाडलं आणि आपली ओळख समाजात टिकवण्यासाठी त्याने वेदांत ग्राफिक्स नावाने स्वतःचा व्यवसाय उभा करण्याचे ठरवले. पण नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय करणं हे त्याला पेलवणारं नव्हतं. त्यात आर्थिक बाजू कमकुवत, कुणाचाच आधार नाही. ज्या लोकांनी पाट्या बनवण्याची कामे केली त्याच लोकांचा आधार काहीसा त्याला मिळाला. भांडवल उभं केलं. स्वतःवर विश्वास असेल तर अशक्य गोष्ट देखील शक्य होऊ शकते हे त्यावेळी त्याने दाखवून दिलं. तो स्वतःच्या हिमतीवर पुढे पावलं टाकू लागला, ते मागे वळून न पाहण्यासाठी.
हे त्याने जणू मनात ठरवलं होतं. तसं त्याच्या भूतकाळात घडलेल्या काही घटना त्याच्या मनावर आघात करून गेल्या होत्या. तो त्या विसरल्या नव्हता. ज्या ठिकाणी वडिलांचे सायकलचे दुकान होते ते ऐपत नाही म्हणून उठवायला लावले. त्याच ठिकाणी नवीन बिल्डिंग झालेल्या जागेत त्याने सुरुवातीला गाळे भाडे तत्वावर घेतले. जसा जसा व्यवसाय मोठा होऊ लागला तसं तेच गाळे त्याने स्वतःच्या मालकीचे घेतले. शिवाय त्यात एक फ्लॅटही स्वतःच्या मालकीचा घेतला. कधी काळी हरवलेला सन्मान, दुखावलेला आत्मसन्मान परत आणण्याची ही जिद्द मनाला भेदून जाते. सलाम त्या जिद्दीला व कर्तृत्वाला. व्यवसाय वाढत चालला. भावाभावांच्या कष्टाची हाक प्रत्यक्ष परमेश्वराने ऐकली. व्यवसाय भरभराटीला येऊ लागला. डिजिटल जमान्यात लोकांचे आकर्षण ठरलेला फ्लेक्स प्रिंटिंगचा हा व्यवसाय पुढे जाऊन size board, LED letter board, signages, कोनशिला, radium बोर्डपासून व्हिजिटिंग कार्ड ते लग्नपत्रिका तयार करण्यापर्यंत पोहोचला. कोणत्याही व्यवसायाचे मुख्य आकर्षण हे त्या दुकानावरील लावलेला बोर्ड असतो. तसा हा व्यवसाय म्हणजे वेळेची शर्यत असते. वेळेत होणं महत्त्वाचं, त्यामुळे ग्राहक आकर्षित होत असतो. अतुलला व्यवसायात सापडली व ग्राहकाने समाधान करण्यात तो तत्पर झाला. त्यातच त्याला अनुभव व पुरेसे ज्ञान त्याने त्याच्या व्यवसायात वापरले. हे कौशल्य त्याने आपल्या भावाला व कामगारांनाही दिले. आज वेदांत ग्राफिक्सचे काम नुसते बारामती व परिसरात राहिले नसून अनेक जिल्ह्यांमध्ये हे काम चालू आहे. एखाद्या व्यवसायात लोकांचा विश्वास सार्थ करण्यासाठी जे कौशल्य लागते त्यात अतुल व अविनाश, त्याचा भाऊ व कामगार सार्थ उतरले. व्यवसाय वाढीसाठी काही स्किल वापरावे लागते. बदलत्या काळानुसार त्यात बदल करावे लागतात. ग्राहकांची जशी डिमांड असेल त्याच पद्धतीने त्यांचे काम करून ग्राहकांचे समाधान त्याने त्याच्या व्यवसायात शोधले. करोनासारख्या महामारीतही त्याने सरकारी यंत्रणेला मदतीचा हात पुढे दिला. जेथे सर्व थांबले होते तेथे त्याने लोकांना महामारीविषयी जागृत करण्याचे कार्य चालू होते. कसलीही पर्वा न करता त्यात त्याला कामगारांची साथ मिळाली. त्या काळातही त्याने कामगारांना जपले. माणसं माणुसकीने जोडल्यावर माणसाचं यश खेचून आणण्यास त्यात फार मोठा वाटा असतो. आज बारामती हे जगाच्या कानाकोपऱ्यात विकसित शहर म्हणून ओळखले जाते. त्याच बारामती शहरात फ्लेक्स प्रिंटिंगच्या व्यवसायात पाटस रोडवर असलेले वेदांत ग्राफिक्स हे नाव आवर्जून घेतले जाते. अतुलसारख्या हरहुन्नरी व्यावसायिकाला अनेक पुरस्काराने गौरविले आहे. त्याच्या कर्तृत्वाची खरी पोचपावती ही म्हणावी लागेल. कोण म्हणतं व्यवसाय फक्त परप्रांतीयांनाच जमतात. आपल्या शहरात राहून, राज्यात राहून आपल्या व्यवसायाचं जाळं विविध शहरात, जिल्ह्यात बसवणारा अतुल महादेव बनकर यासारख्या व्यक्ती व्यवसायाची व्याख्याच बदलून टाकतो.
परिवारात आई वडील, भाऊ, पत्नी, भावजय, बहीण, मुले या परिवाराचे नावही आज पंचकृषीत अतुलचा परिवार म्हणून आदबीने घेतले जाते. आईवडिलांनी स्वप्न काय बघितले ते माहीत नाही, परंतु हे वास्तव स्वप्नाहूनही मोठे आहे. आवर्जून बारामतीतील वेदांत ग्राफिकला एकदा भेट द्या, अतुलला भेटून बघा, नक्कीच पावलं आपोआप पुन्हा त्याला भेटायला वळतील. शिक्षणाने माणूस यशस्वी बनतो हे समीकरण त्याने पुसून काढले. यशाचा मार्ग हा फक्त आत्मविश्वास, कष्ट, प्रामाणिकपणा या पायऱ्या चढूनच पार करता येतो हे अतुलने सिद्ध केले. त्याचे कर्तृत्व वाखाणण्यासारखे आहे. वाटलं नव्हतं पाट्यावरचे रंग प्रत्यक्ष आयुष्यात उतरतील. अतुल, तू तुझ्या अतुलनीय कर्तृत्वाचा ब्रशच असा फिरवला की रंगांनाही तुझ्या जीवनात रंग भरण्याचा मोह आवरला नाही. अतुल, अविनाश व वेदांत ग्राफिकला माझा मनापासून सलाम. तुमच्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा. धन्यवाद.